छत्रपती शिवाजी महाराजांची जगप्रसिद्ध आग्र्याची सुटका नेमकी झाली कशी? तर छत्रपती शिवाजी महाराजांची आणि औरंगजेबाची ज्यावेळेस भेट झाली, त्या भेटीपासूनच औरंगजेब आणि महाराजांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. म्हणजे संपूर्ण आग्र्यामध्ये या गोष्टी पसरल्या होत्या की महाराजांनी जो करारी बाणा दाखवला होता औरंगजेबाला, आणि औरंगजेबाने ठरवलंच होतं की शिवाजी महाराजांना ठार मारायचं. आणि शिवाजी महाराज सुद्धा तयारीनिशी आपली तिथून सुटका करून घेण्यासाठी काही ना काही गोष्टी करत होते. पण नेमकं महाराजांनी ज्यावेळेस ठरवलं की आता आपली इथून सुटका करून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण इथे आपण राहून आपला जीव जाणार आहे. मग महाराजांनी पहिली गोष्ट काय केली? महाराजांनी जो रामसिंग शिवाजी महाराजांसाठी जामीन राहिला होता, त्या रामसिंगला सांगितलं की तू माझ्यासाठी जो जामीन राहिलायस तो जामीन मागे घे, कारण महाराजांना माहिती होतं की मी इथून सुटल्यानंतर सगळा जो आळ आहे तो रामसिंगावर येणार. आणि त्यानुसार रामसिंगांनी जामीन मागे घेतला. त्यानंतर शिवाजी महाराजांनी दुसरी गोष्ट अशी केली की जो अमीन खान होता, त्या अमीन खानाकडून जे लोक महाराजांसोबत आले होते त्या लोकांच्या परतीचे परवाने महाराजांनी मागून घेतले. जे लोक परत गेले त्या लोकांमध्ये कवींद्र परमानंद सुद्धा होते. त्या कवींद्र परमानंदांना महाराजांचा हत्ती, महाराजांचा घोडा आणि काही रुपये त्यांना दिले आणि त्यांना सांगितलं की औरंगजेब काय मला परतीचा परवाना नाकारतोय आणि त्यामुळे आता मी फकीरासारखा इथं जमिनीवर बसणार आहे. आणि त्यानंतर काही ठराविक 10 ते 20 लोक महाराजांसोबत त्यावेळेस थांबले. त्यामध्ये संभाजीराजे होते, निराजी रावजे होते, हिरोजी फर्जंद होते आणि काही सेवक होते. आणि या सगळ्यांनी ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजाराची आवई उठवली. छत्रपती शिवाजी महाराज आता गंभीर आजारामध्ये आहेत, आता ते या आजारातून लवकर बरे होऊ शकत नाही, अशी आवई या लोकांनी पसरवली आग्र्यामध्ये. त्यामुळे शिवरायांनी काय केलं की जे काही साधू संत किंवा फकीर आहेत त्यांना मिठाई वाटायची माझी इच्छा आहे असं औरंगजेबाला कळवलं आणि औरंगजेबाने सुद्धा ती इच्छा म्हणजे मान्य केली. आणि त्यानुसार काही दिवसातच शिवरायांच्या आज्ञेने तिथून शिवराय ज्या वाड्यात राहत होते त्या वाड्यातून मिठाईचे मोठमोठाले पेठारे बाहेर पडू लागले. मग असे बरेच दिवस मिठाईचे पेठारे बाहेर पडत होते आणि एक दिवशी अशाच त्या पेठाऱ्यातून शिवाजी महाराज आणि संभाजीराजे दोघंही त्या पेठाऱ्यात बसून दोघांनीही ते आग्रा शहर सोडलं आणि ठरल्याप्रमाणे जिथं महाराजांचे मावळे येऊन भेटणार होते मग तिथं त्यांची ती भेट झाली. आता या संपूर्ण घटनेचे जे संदर्भ आहेत तर राजस्थानी रेकॉर्ड, जेधे शकावली आणि काही इंग्रजी रेकॉर्ड, आलमगीरनामा आणि काही अजून इस्लामी लेखकांचे काही संदर्भ आहेत. असे 17 साधनांमधून आपल्याला समजतंय की महाराज पेटाऱ्यातून निसटले. काही साधनातून असं आपल्याला समजतंय की महाराज वेषांतर करून निसटले. पण विजयराव देशमुख जे इतिहासकार आहेत त्या इतिहास तज्ञांच्या मते शिवाजी महाराज हे पेटाऱ्यातूनच निसटले असावेत, कारण जेधे शकावलीमध्ये जी नोंद आली आहे, जेधे शकावली नोंदीमध्ये सुद्धा महाराज पेटाऱ्यातून निसटलेत अशी नोंद आहे. आता ही नोंद महत्वाची काय आहे? कारण त्यावेळेस महाराजांसोबत सर्जेराव जेधे उपस्थित होते, त्यामुळे सर्जेराव जेधेंना हे माहिती असलंच पाहिजे की महाराज पेटाऱ्यातून निसटले. त्यामुळे जेधे शकावली मधली नोंद ही विश्वसनीय असायला हवी. त्यामुळे महाराज पेटाऱ्यातून निसटलेत ही सांगण्यासाठी आपल्याकडे भरपूर साधनं उपलब्ध आहेत आणि दोन साधनांमध्ये आपल्याला समजतं की महाराज वेषांतर करून निसटले.